Pune महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक दोन मधील भाजपाच्या अधिकृत उमेदवारावर आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची नामुष्की ओढावली आहे. भाजपनं या ठिकाणी पूजा मोरे जाधव यांना उमेदवारी दिली होती. मात्र दोन दिवसांपासून त्यांच्या विरोधात सोशल मीडियावर जोरदार ट्रोलिंग सुरू झालं. अनेकांनी त्यांची जुनी विधानं पुन्हा व्हायरल करून थेट भाजपा पक्षश्रेष्ठींना जाब विचारला. आपल्या विधानांचा विपर्यास केल्याचं पूजा मोरे यांनी सांगूनही ट्रोलिंग न थांबल्यामुळे आज अखेर पूजा मोरे आणि त्यांचे पती धनंजय जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र पूजा मोरे यांनी अशी कोणती विधानं केली होती ज्यामुळे त्यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मूळच्या बीडमधील गेवराई तालुक्यात असलेल्या पूजा मोरे लग्नानंतर पुण्यात आल्या. लग्नापूर्वी त्या मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय होत्या. मूक मोर्चा आणि त्यानंतर झालेल्या विविध आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला होता. याच आंदोलनात एके ठिकाणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीबाबत विधान केल्याचा दावा काही सोशल मीडिया हँडल्सवरून करण्यात आला होता. मात्र हे विधान त्यांचं नव्हतं असा दावा पूजा मोरे यांनी केलाय. मुख्यमंत्री फडणवीस आम्ही आरक्षण मागतो, तुमची पत्नी मागत नाही, अशा प्रकारचं विधान मी केलेलंच नव्हतं. हे विधान करणारी बीडच्या परळीतील एक तरुणी होती असा दावा पूजा मोरे यांनी केला आहे. तर त्यांचं आणखी एक विधान व्हायरल होतंय जे पहलगाम हल्ल्यासंदर्भात आहे. बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पूजा मोरे यांनी एक विधान केलं होतं. याचाही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हल्ला झाल्यानंतर पूजा मोरे काश्मीरमध्ये होत्या. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये त्यांनी धर्म विचारून गोळ्या झाडलेल्या नाहीत असं म्हटलं होतं. मात्र हा व्हिडिओ देखील मोडतोड करून दाखवण्यात आल्याचा दावा पूजा मोरे यांनी केला आहे. हिंदू मुस्लिम तणाव निर्माण होऊ नये यासाठी काश्मीरमध्ये प्रयत्न केले होते. यावेळी बोलत असताना त्यांचं विधान अर्धवट दाखवलं गेल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान पूजा मोरे यांच्या या विधानांमुळे त्यांना आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला. यानंतर त्यांनी आपल्या पतीसह पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली.
व्हायरल होतोय आणि मी कुठेतरी त्यांच्या मुवमेंटमध्ये आहे आणि भाजपमध्ये मला एंटर केलं असं पण पसरवलं जातंय. मी शेतकरी संघटनेत काम करत होते. राहुल गांधींचा व्हिडिओ बघा, आज पण माझ्या छातीला शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे आणि मी त्यांच्याकडे घेऊन कापूस घेऊन गेलेले. माझ्या गावाकडून मी एसटीने राहुल गांधींना भेटण्यासाठी पोहोचले होते, कारण की ते मराठवाड्यात आलेले होते. एसटीने पोहोचून सकाळी साडेपाच वाजता मी त्यांना गाठलं होतं. त्यांना सांगितलं होतं की आयात निर्यात धोरण हे कापसाचं बदललं पाहिजे, त्याच्यावर काम झालं पाहिजे, तर शेतकऱ्यांना कापसाला न्याय भेटेल, शेतकऱ्यांना भाव भाव भेटेल. परंतु आज ते कापूस वगैरे सगळं सोडून दिलं त्यांनी. फक्त त्यांनी काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचा, एखादं कुणाला तरी भेटतं.
अशी खूप मोठी गँग मला वाटतं देशभरामध्ये झाली. याचं व्हिक्टीम सामान्य घरचे मुलं होत आहेत. एक तर कार्यकर्ता कुणी आपल्या सामान्य घरात लढणारा तिथपर्यंत पोहोचत नाही. तिथपर्यंत पोहोचून धनाभाऊंचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचू शकले. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सगळ्या आजपर्यंतच्या केलेल्या कामामुळे मी तिथपर्यंत पोहोचू शकले. परंतु आणि सगळ्या सहकार्यांमुळे धनाभाऊंना ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं त्यांच्यापर्यंत मी आज पोहोचू शकले. परंतु हे सगळं मोडीत काढण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र केलेलं आहे. मला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनाने मला या प्रक्रियेमध्ये स्वीकारलं होतं आणि ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण पतीला देव मानतो, त्या ठिकाणी मी माझं त्यांना देव मानून त्यांनी घेतलेले निर्णय हे त्यांना दोघांनी एकत्रितपणे विचार करून आम्ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण आचारसंहिता असेल, त्यांचे नियम कानून असतील किंवा त्यांची एक ठेवण असेल, ती सगळी समजून घेऊनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी अनेक पक्ष देत नसतील उमेदवाऱ्या, परंतु भारतीय जनता पार्टीने माझं काम बघून, सर्वे बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. असे इतर पक्षामध्ये होताना दिसत नाही. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. परंतु कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचा जो आठ बाय दहाच्या खोलीमधून येतो, धनाभाऊंचा दोन हजार सतराच्या पूर्वीचं आयुष्य बघा तुम्ही, आठ बाय दहाच्या खोलीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. अक्षरशः त्या रूमला संडास बाथरूम सुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. तिथंच बेडरूम, तिथंच किचन, वरती टॅबलावर पडू नये म्हणून त्याला मध्येच खांब लावलेला. अशा परिस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मोठा झालेला आहे. मग ह्या ट्रोलर्सला सगळ्यांना तुम्ही सहन करतात. मोठे मोठे लोक चुकतात, मी म्हणत नाही की मी चुकले नाही. पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल, माफी पण मागितली, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अनेक मोठे मोठे लोक चुकतात, पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही, तुमची शिकते तिथपर्यंत. पण सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं, संघर्ष करणं, गुन्हे दाखल करून घेणं ह्याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे. सहज जस्ट मोबाईल हातामध्ये घेऊन पोस्ट टाकणं, ती व्हायरल करणं एवढं सोपं हे आयुष्य नसतं. मुलीचं तरी कायमच नसतं. आणि मला असं वाटतं की ते तुम्ही सगळ्यांना केलं तर तुम्ही यशस्वी झाला. माझ्याशिवाय दुसऱ्या कार्यकर्त्याचं तुम्ही बळी घेऊ नये. धनाभाऊ, राजकीय आयुष्य आपल्या दोघांचं आहे, पण माझ्यामुळं किंवा आपल्या एकत्रित येण्यामुळं तुमच्या राजकीय कारकिर्दीला काही झालं असेल किंवा होते, त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे चरण धरून तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे.
खरं तर लढणारे कधी रडत नाही. आयुष्यात मी तुला सांगितलं रडायचं नाही, लढायचं. तर माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष नेतृत्वाला तुझ्यामुळे जो काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटतं. आणि तू त्यांच्यासाठी तुझा घेतलेला पुढचा.